मग शेटू लागले का तुम्ही तिथे मराठा कुंभी असून तुला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभी चेन तुम्ही मी अरे बयाडा तुला समजते का आरक्षण कसं भटते कोणतं कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी तुला समजते का तुले सोयी कुंभी काय म्हणलं सांगतो काय विचारतोय मी काय नेमका हायकोर्न आवलात कुंभी आहे म्हटलं समजा कोणतं कुंभी धोबी जास्त हॅलो हॅलो खरं सर बोलतो सर, सर म्हणलं तुमच्यावर फार अभिमान आहे म्हटलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाटील साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला तुमचं तर भाजी फक्त खुर्च्या नाहीच ऐकलं साहेब ते लोकच नव्हते खुर्च्या लोक आले नाही सर, प्राप्लम प्राप्लम का बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही नाही पण कसं पाहिजे सर आहे का मला नाही नाही ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना, ना, ना? लोकांपर्यंत मेसेजच गेला नाही का सभा आहे <laughs> आता मनोज धरांगे साधा माणूस बरं का त्याची ना आज ती मिटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक होते किती वाईट वाटत ना नाही नाही सभा ते कसं आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक पाहिजे सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की छगन भुजबळ मोठं असं त्यांना वाटत मोठे नेते समजू लागले बाकी हा आणि काय ते एकदम म्हणजे कराड साईडला म्हणजे फक्त टाइमपास म्हणून बोलवतो म्हणे कराड साईडची काय म्हणजे इतकं वाईट वाटलं मला म्हणजे कराड साईडची काय अवकात आहे म्हणे या अकॅडमीत चालवतो म्हणे ते कोण म्हणजे ओबीसी नेतेचे आहे ना ते म्हणे ते कराड साईड एकदम नॉर्मल माणूस म्हणे तो त्याला काय म्हणे ते त्यांचे म्हणजे त्याची प्रॉपर्टी जास्त म्हणजे त्याला ईडीची धागा म्हणून येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना माझ्या घरी ईडी येणार आहे नाही सर तुमच्या इथं मराठा ना, ये ना? का येते मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही पाहिले का तुम्ही मग अहो सर तू एक सांगा तो छगन भुजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सरकार तुमच्यावर माया ऐका तुम्ही तुमच्यावर फार आहे ऐका ना सर तुम्ही बघा सर म्हणून तुमचा रिस्पेक्ट हे पण ऐका ना तुम्हाला एकूण वाईट बोलते तुम्हाला वाटतं की छगन भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिलं अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे मराठी नेते ना मराठी नेते ऐका ना सगळ्यात सगळ्यात दोघं तो सांगतो ते नितेश नित... भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस करून राहिला तुम्हाला तेच तर समजून नाही राहिला आणि म्हणजे आपले ते हे नारायण ते ते राणे तो तर मराठाच होय तो मराठा कुठे आहे काय मराठाच्या नावाने जगणारे भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतो मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर जरा मोठा मेळावा घ्या की जरंगे पाटलापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना ती मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बर का ते बरं नावी, नावी समाजाचे किती आमदार आहे दोबी समाजाचे किमती आमदार तेवढं सांगा तुम्ही आहेच नाही ना आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी घर पडत ऐका ना हॅलो कोणत्या समाजाचा विरोध नाही सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकाची लायकी नाही तो त्याला बनवलं अंबाज दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणा केला त्या व्यक्तीला काय आज ओबीसी पक्षने दिले फक्त मराठा करायला आणि त्यानंतर ना संजय राऊत इथं फेल थडकलाच माणूस मराठा नाही पण कोणते नावी धोबी सामाजिक गोरगरीबाला दिलेलं नाही आणि सगळ्यात सांगतो सगळ्यात जास्त ओबीसीच ओबीसीवर अन्य करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे का जाती न्याय फक्त तुम्ही सर बघा तुम्ही सर तुम्हाला बघा मला तुम्हाला इतके शिवदा विचार पण देऊ शकत कारण तुम्ही गुरु आहे गुरु मध्ये का जाणार आहे मला शिवा देऊन का करणार आहे तुम्ही गुलाम झाली जगन भुजबळ ते आता कधी तुम्ही पक्षाची कोणती आहे तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचार पाप आहे तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कोण बी आहे मी मराठा कुंभी इती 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 का कुंभी आहे मी कुंभी मराठा मध्ये कुंभी तिथेच का हो का म्हणजे न्हावी कुंभी धोबी कुंभी असं कोंटू लागले का तुम्ही तिथे मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभीचे छान तुम्ही अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला बोलायचं सांग ना मग तुम्ही तू कुंभी बाबा मी अरे बयाडा तुला समजते का आरक्षण कसं भटते का कोणतं कुंभी धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी सांग्या समजते का तुले सुद्धा बोलून राहिलो तुले कुंभी काय म्हणलं सांग ना तू ओबीसी मध्ये काय विचारतोय मी कि तू नाभी कुंभी आहे का कुंभी सांग ना कुंभी आहे तू कोणता कुंभी सांग मी मी शेतकरी बघा धुबी पण कुंभी आहे ते पण शेती करतात मग आहे नेमकं कोणाची यावलात कुंभी आहे म्हटलं समजा कोणता कुंभी धुबी कुंभी आहे का न्हावी कुंभी आहे साल्या जास्त बोल तुझ्या माझ्या पोलीस स्टेशनला देत